खर तर या प्रकरणाची मला काही कल्पना नव्हती काल दुपारी मला ज्यावेळेस फोन आला पोलीस अधिकाऱ्यांचा की असं असं झालेलं आहे त्यावेळेस मी त्यांना स्पष्ट भाष्य सांगितलं मला आता तुमच्याकडनं कळलंय काय असं ते रीत सर कारवाई करा ज्यांनी चूक केली असेल त्याची सजा होऊ द्या जे काय कायदा असेल तर कायद्याप्रमाणे होईल पोलीस काय आरोप केला जातो की तुम्ही प्रेशर टाकत होता म्हणून गुन्हा दाखल करत होता कारण गुन्हा दाखल व्हायला वेळ लागला होता मला माहितच नव्हतं मला काल दुपारी माहित झालं आणि जो गुन्हा फिर्यादी ते गुन्हा दाखल करायचं म्हणलं तर कोण नाही म्हणू शकत नाही सांगा बाबा आम्ही म्हणलो फोन करू ना गुन्हा दाखल करून एकवीस तारखेला हा गुन्हा घडलाय एकवीस तारखेला गुन्हा घडल्यानंतर बातमी कुठंच बाहेर येऊ दिली नाही चोवीस म्हणजे काल तो गुन्हा दाखल झालाय बोललं जाते विरोधी पक्षांकडून की आमदारांचा भाऊ होता म्हणून हे सगळं प्रेशर क्रिएट केलं गेलं अजिबात नाही आम्हालाच माहित नाही कुणालाच माहित नाही त्यांचं त्यांनाच माहित काय घडलं ते ज्यावेळेस काल फोन आले त्यावेळेस माहीत झाला पोलिसांनी काल फोन केला तेव्हा पोलीस नेमकं तुम्हाला काय मला निरोप असा आला तुमच्या बंधूंच्या विरोधात आणि त्यांच्या मित्रांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे एवढंच मला सांगितलं नाही बंदूक ना कसे काय बंदूक कसे काय अटक झाली काय हजर झाले की नाही आम्ही हजर झाली सांगितलं मला ज्यावेळेस कळलं मी स्पष्ट भाषेत सांगितलं की तुम्ही जायचं चौकी चौकीत जे कोण आपले अधिकारी असत त्यांच्याकडे जाऊन हजर व्हा आणि ते हजर झाले का तुमच्या मतदारसंघात काय नेमकी घडली कधी घडली माझ्या मतदारसंघात घटनेबद्दल माहिती घेतली का तू घटने नाही नाही ना एक सांगतो मला ज्यावेळेस कळलं मी स्पष्ट भाषेत सांगितलंय मला माझ्या एक काल सोनवणी म्हणून आमच्या पुढारीचे त्यांनी फोन केला भाऊ असं असं घडलंय तुमचं काय म्हणणे मी स्पष्ट भाषेत सांगितले तू विंदास्त माझ स्पष्ट सांगले चुकीचं काम कोणी केलं असेल तर मी त्यात कधीच हस्तक्षेप करणार नाही मग तो माझा भाऊ असू द्या माझा मित्र असू किंवा कुणी असू की माझा इतिहास आहे अख्ख्या तालुक्याला माहितीये मी चुकीचं काम माझ्या घरच्यांनी केलं तरी कुणाला सोडत नाही matokuنi yaسuja बंदुकीचा परवाना त्याच्याक बंदुकीचा परवाना नाहीये आणि त्याच्याक बंदूक नव्हती ज्याची बंदूक आहे तो मान्य करीन ना कि बाबा कोण बंदूक कुणाची मला ते मला माहित नाही पण एक सांगतो ज्याची बंदूक आहे तो बंदूकाला सांगणार आहे मी ते नव्हतो तर मी काय सांगणार गणपत जगतापची लायसन आहे त्याच मी चौकशी केली पार्श्वभूमी काय माझा ऐका माझा बारका भाऊ आहे तो ऍक्च्युअली समाजकार्य करतो किंवा शेती माझी बघतो आणि वारकरी सम्राट फिरत असतो तो त्याचे मित्रमंडळी कोण कुठं गेलं हे आम्हाला सांगून नाही गेलेले तो गेला होता त्यांच्याबरोबर आता आम्हाला कळलेलं आहे आणि ती घटना घडली तर त्याच्या काय लायसन्स नाहीये किंवा त्या काही वस्तू नाहीये आणि ज्यावेळेस कुठली फायर झाली असेल त्याचे काय असेल ती पोंगळी वगैरे ज्याची लायसन आहे वेपन तो देणार आहे नाटनाक्रम सगळ्या घटनाक्रम कुठला नाही नाही सांगत असं काही नाही मी हे बघा कुणी कुठं जावं त्याचा प्रश्न आहे मी इथं आलोय मला माझी तुमची भूमिका तुमच्याकडे मांडायची मी आलोय हा बघा कोण कुठं जातो कोण काय खावा कोणी काय पेव हे आपण मला काय अधिकार बोलायचा तो माझा भाऊ आहे मान्य आहे ऐका ना तो माझा भाऊ आहे त्यांनी जर चुकीचं काम केलं त्यावर कारवाई करा आणि कायदा करीन ना आपण त्याच्यामध्ये नाही मी घटना घडली का मी सांगतो ती घटना घडली ते सकाळचे घरी आले आणि मी हे रिअल सांगतो ती सगळी फिरत असतात ते आले घरी आल्यानंतर मला काहीच माहित नाही मी माझ्या कासर साहित्य लक्ष्मी चौक या इंजवडीची दयनीय अवस्था होती ते आमचं काम चालू होतं मला तर कामावर जायचं होतं मी तिकडे कामावर गेलो आम्ही सगळी मंडळी ते गणपती जगता मी पण तिथं होती माझ्याबरोबर आम्ही त्या रस्त्याचं भूमिपूजन केलं काम चालू केलं आम्ही अशीच बाईट दिली आणि नंतर दुपारी मला कळलं असं कळलं नाही सांगितलं तुम्हाला जे काय कळलं ते पोलिसांकडून कळलं पोलिसांनी पोलिसांनी तुम्हाला ब्रीफ करताना घटनाक्रम काय झालाय हे सांगितलं का की त्या रात्री हे हे झालं मला एवढंच त्यांनी सांगितलं की अशा अशा ठिकाणी असा गुन्हा घडलाय तिथं तुमचा भाऊ होता एवढा आहे काय गुन्हा काय गुन्हा तिथं फायर झाली आणि तुमचा भाऊ होता तुमच्यावर आरोप असा केला जातोय की तुम्ही करावी अशी मागणी केली जाते माझा कुणाचं दबाव टाक आम्हीही टाकला नाही आणि दबाव टाकून कुठली कामं होत नाही आणि राहिलं आमच्या नेत्यांचा विषय मी प्रामाणिकपणे सांगतो शेवट नेता नेत्याच्या ठिकाणी काम करत असतो जे नेते सकाळी सात वाजता उठतात आणि आता अकरा वाजेपर्यंत काम करतात त्यांनी आम्हाला संधी दिली म्हणून त्यांनी चूक नाही ना केली शेवट आम्ही ठरवलं पण कसं वागायचं ते आणि ऐका माझं स्पष्ट म्हणणे मी जो कोणी चुकी केली असेल त्याला कायदा आहे कायद्याने शासन होईल आणि जे होईल ते मला मान्य दादांशी तुमचं बोलणं झाले काय नाही या विषय नाही दादांचा वाढदिवस होता दादा दिवस घरी बिझी होते मी शुभेच्छा पण करत येणार होतो परंतु मी बाकी फिल्मच्याच माध्यमात त्या ठिकाणी वाढदिवस शुभेच्छा दिल्या त्यामुळे मी बोललोच नाही दादांशी माझी काली चर्चा झाली नाही ला। या घटनेमध्ये एक नातिका जखमी असल्याची माहिती मिळते तर काय तुम्हाला ऐका कारवाई होईल ना तुमच्या तपासात पुढे येईल ना हा अधिकारी तपास करतील स्थानिक पोलिसांशी काही बोलणं झालं का नाही नाही तुम्ही पोलिस स्टेशनला फोन केला होता त्या रात्री कुठं काही नाही नाही गुन्हा दाखल आता मला काय माहिती जर ऐका ना फिर्यादी जर पुढे ऐन कुणी दाखल केलं तरच गुन्हा दाखल होणार आहे ना तुम्ही स्वतः तर प्रिंट मीडिया जाऊ शकत नाही जाऊ शकत साहेब आई झाले झाले तिथे गेले होते त्यांनी त्या व्यक्ति नाही ऐका ना साहेब मग तो त्यांचा विषय तपास कार्य त्यांचं ऐका त्यांचं तपास कार्य त्यांचं त्यांना माहिती मला याबद्दल काही माहिती नाही ना रात्री रात्री मी याव का मी काय सांगितलं मी चुकीच्या कामात कधी का जात नाही भाऊ गेला मी त्या शब्दाने बोललो ना मी एकच शब्द पोलिसांनी मला परत काय असेल तरी सर कर कारवाई करा तो माझा भाऊ असेल कोणी असेल मी शब्दांनी त्यात बोलणार नाही ओके ठीक मॅनेजरला त्यांनी असं सांगितलं की आम्ही घाबरत होतो तक्रार देण्यासाठी म्हणून आम्ही पुढे आलो नाही त्यांच्यावर काही दबाव होता का त्यांना त्यांनीच सांगा कुणाचा दबाव होता काय माझा फोन झाला काय त्यांनी सांगाव भंडेकर साहेब पहिले जे बंधू कला केंद्रावरती जाता सुद्धा मला नाही तालुक्यात कुणालाच नाही जी ऐकलंय ना आम्हाला सगळ्यांना शॉक बसलाय मी आताही कीर्तनात होतो मी अडीच तास कीर्तनात बसलेलोय आणि मी काहीच कीर्तनात बसलो सगळ्या जगाला माहिती मी तिथे बसलो होतो ज्यावेळेस मला लोक सांगाय पण लोकांना वाटतय ते कसं काय बोला बोलाव कारण ते होऊच शकत नाही त्यांचं म्हणणे आता बघा कोण बारीक नाही बघा मी या माताचा आहे कोण बारीक नाही पण उचलून आईला शेवट मित्र असेल कोण कुठं जातो त्यांची चूक आहे ना त्यांनी त्यांचं ठरवलं पाहिजे जायचं कुठं असं काय नाही साहेब आता काय झालंय मी जर हे बोललो तर समाज मान्य करीन का मुल नाही ते बघा माझं स्पष्ट म्हणणे जे आहे ते आहे तो त्यांच्यावर गेला ही त्याची चूक घडलेला प्रकार चुकीचा घडला शंभर टक्के बघा जे घडले ते चुकीचं आहे ते निंदनीय आहे मी त्याचं समर्थन करणार नाही जे काय कारवाई असेल पोलीस स्टेशन संबंधित यंत्रणा करतील मला मान्य असतो किती दिवसांपासून एकमेकांना ओळखतात ज्यांच्यासोबत जे मित्र गेले एक्चुअली त्यांची रामचे मैत्री आणि ते उपसरपंच होते मी तालुका अध्यक्ष होतो मी जिल्हा परिषद सदस्य झालो त्यांचे माझे संबंध आहे पूर्वीपासूनचे आता राजकारणामुळे त्यांची त्यांची ओळख झाली असते रोहित पवार पवार यांनी केलं विरोधकांनी यावरती कशा पद्धतीने भूमिका मांडली आता विरोधक त्यांचे ऐका ना विरोधक त्यांची भूमिका आहे ते त्यांचं काम करते ना आणि आमचं काम चालू आहे ना आम्हाला काय एवढंच काम नाही आम्हाला लोकांच्या समस्या आहेत माझ्या तीन तालुक्याचा मतदारसंघ आहे मला रोज सकाळी सात वाजता लोक भेटायला येतात मी रात्री एक दीड वाजेपर्यंत लोकांना भेटत असतो mm -hmm. त्यामुळे मला अशा पालदू गोष्टी तर पुन्हा टिपका टिप्पणीत वेळ नसतो आणि नेत्यांची शिकवण विकास काम करायची विकास कामाला प्राधान्य द्यायचे आम्ही तेवढंच तिथे फायरिंग झाली त्याबद्दल काय माहिती आहे म्हणजे अशी वेळ का आली तिथं फायरिंग नाही मला काही माहिती नाही मला तुमच्या मीडियाच्या फोन आला त्यावेळेस करता वारकरी संप्रदायाचं तुम्ही हे असं वागणं कितपत योग्य वाटतं मी समर्थन कृत्यामुळे तुमची मान हनी झाली असं वाटत साहेब दोन भाव चार भाव असत एक चोर असतो एक देव पण असतो त्यांनी त्याचं काम हे समजा ठीक आहे ना त्याचं चूक झाली माझं मान मला मान नाही त्यांनी चुकीचं प्रायचित्त शासन त्याला देईल परंतु मी माझं काम करतोय त्यांनी त्याची चूक झाली मी माझं काम करतोय मी आता पण सकाळपासून चौथ्या कार्यक्रमात होतो मी माझं काम नाही सोडलं